दत्ता मेघे आयुर्विज्ञान संस्था संचालित सिद्धार्थ गुप्ता मेमोरियल कॅन्सर हॉस्पिटलचा लोकार्पण सोहळा तेरा फेब्रुवारी रोजी अकरा वाजता आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय परिसर, सावंगी येथे भारत सरकारचे केंद्रीय रस्ते वाहतूक व परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. या एकशे वीस रुग्णखाटा असलेल्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये मुख, घसा, अन्ननलिका, स्तन, फुफ्फुस, पोट, हाडांच्या कर्करोगासोबतच स्त्रियांमधील व बालकांमधील कर्करोग आदी विविध प्रकारच्या कर्करोगावर उपचार, प्लास्टिक आणि रिकन्स्ट्रक्टिव्ह शस्त्रक्रिया या नवनिर्मित कॅन्सर हॉस्पिटलमध्ये उपलब्ध करण्यात आल्या आहेत. मेघे रुग्णालय समूहाद्वारे सावंगी येथे उभारण्यात आलेल्या या हॉस्पिटल सुविधा मध्य भारतातील अत्याधुनिक असून मध्य भारतातील गरजू रुग्णांसाठी मोठा दिलासा देणारा आहे. या उद्घाटन सोहळ्यात नितीन गडकरी, रुग्णालय संस्थापक दत्ता मेघे, पालकमंत्री सुनील केदार, आमदार रणजित कांबळे, खासदार रामदास तडस, आमदार पंकज भोयर, समीर कुणावार, दादाराव केचे, अभिमत विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा, विश्वस्त सागर मेघे, समीर मेघे, कुलगुरू राजीव बोरले, अभुदय मेघे आदी उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.